जय ग्रामदेवता वासोबादेव. नमस्कार मंडळी, मी Sudhakar Bhoir आपलं यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आता आम्ही निघालो आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनाला, म्हणजेच आम्ही बल्लाळेश्वर पालीला निघालो आहोत. आणि आता आम्ही आमच्या देवस्थानाचं पहिलं दर्शन घेतलेलं आहे, जागृत देवस्थान महादेव जागृतेश्वर. श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली. आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये दर्शनास निघालो आहे. बल्लाळेश्वर मंदिर पाली. इथून मंदिराच्या आतमध्ये जायला एंट्री आहे. धुंडी विनायक गणपती देवाचे दर्शन घेतले आणि आता बल्लाळेश्वर मोरयाचे दर्शनास उतरलो आहोत. आता गणपती देवाचं दर्शन घेतलंय, बल्लाळेश्वर पालीचे गणपती देव यांचं दर्शन घेतलंय. आता आम्ही निघणार आहोत अमरापूरला, तिथं आम्हाला गणपती देवाची मूर्ती बुक करायची आहे. तर चला आता पुढचा व्हिडिओ आपण इथूनच सुरू करूया. भेटूया अमरापूरला, जिथून पूर्ण महाराष्ट्र काय भारत देशात मूर्त्या बनवून पाठवल्या जातात. हा आहे हमरापूर, पेणमध्ये येतो हमरापूर. अजून एक कारखाना, याच्यात मी तुम्हाला आतमधून मूर्त्या दाखवतो.
इथं तुम्हाला कच्च्या मूर्त्या पण भेटतात आणि पेंट केलेल्या पण मूर्त्या भेटतात. जसे पाहिजे तसे बनवून भेटतील. बघा किती या कारखान्यामध्ये मूर्त्या आहेत. तुम्ही पाहिजे तशा मूर्त्या ऑर्डर करून किंवा आताच बुक करून घेऊ शकता. हे सर्व काचेमध्ये आहेत, पण या मूर्त्यांचा बॉडी कलर एकदम मस्त आहे. जे बॉडी कलर आहे एकदम ओरिजिनल दिसते. इथं गौरा माता पण आहे. आणि हे बघा यावर्षी नवीन. आता मूर्तीचं नाव काय मामा? अघोरी. अच्छा. आणि इथे सार्वजनिक मोठे गणपती पण आहेत. या मोठ्या मूर्त्या आहेत. लालबागचा राजा पंधरा फूट, पंधरा फुटाची असेल ना? पंधरा फुटापर्यंत, बारा फुटाची मूर्ती आहे. बारा तेरा मोठ्या मूर्त्या आहेत या, बारा ते तेरा फुटाचा. या कारखान्यात मोठ्या मूर्त्या बनतात फक्त. बघा मोठे साचे आहेत.
चालेल चालेल, ठीक आहे. आलो आलोच, लगेच लगेच आलो.
चला करा ते स्पेलिंग तीन हजार दोन.
किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. नाखवा गणपती बाप्पा, माशावर बसलेला गणपती. आणि इथे एक पतंगावर बसलेला गणपती आहे, छोटी बालमूर्त. चला, यंदाच्या वर्षी जास्त मूर्त्या बनवलेल्या नाही, कारण यावर्षी पी ओ पीचा थोडासा नियम मध्येच आला होता का पी ओ पीच्या मूर्त्या बंद होणार आहेत, त्यामुळं काय यावर्षी जास्त मूर्त्या बनलेल्या नाही. तर चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.